साताऱ्याच्या माण तालुक्यातील गोंदवलेपासून काही मिनिटाच्या अंतरावर असलेले किरकसाल गाव आदर्श गाव म्हणून ओळखले जाते. परंतु याच गावातील केंद्र शासनाची जलजीवन मिशन योजना व सार्वजनिक गटर लाईनचे काम एकाच चारीमधून केले जात असल्याने किरकसालचा तरुण सोमवारी उपोषणाला बसणार असल्याचे निवेदन दिनांक पंचवीस जुलै रोजी माण पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांना प्राप्त झाले होते. त्या पार्श्वभूमीवर प्रदोष काटकर उपोषणाला बसले होते. जलजीवन मिशन योजनेचे ठेकेदार दगडू ठोंबरे व सार्वजनिक गटारीचे ठेकेदार साहिल माने यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे, त्यांना काळ्या यादीत टाकावे, त्यांचे बिल अदा करू नये व दोन्ही चरी वेगवेगळ्या कराव्या या मागणीसाठी त्यांनी आमरण उपोषणाचा पवित्रा घेतला होता. या उपोषणामुळे आदर्श गाव किरकसाल तालुक्याच्या केंद्रस्थानी आले होते. गटविकास अधिकारी यांच्या मध्यस्थीने व उपोषणकर्त्यांच्या मागणीनुसार जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता यांनी साहिल अर्जुन माने यांना नोटीस बजावली आहे. पंधरा वित्त आयोगातून गटारीचे काम परस्पर सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे. ही बाब गंभीर असून जनतेच्या आरोग्याचा विचार करता गटार व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन एकाच चारीतून होणे हितावह नाही. त्यामुळे आपण तातडीने गटर पाईपलाईनसाठी स्वतंत्र चर करून घ्यावी, अन्यथा या कार्यालयाकडून सदर कामाचे मोजमाप करून दिले जाणार नाही, असे नोटीसमध्ये नमूद केले आहे. त्यामुळे संबंधित ठेकेदार साहिल माने या नोटिसाला गांभीर्याने घेणार की दुर्लक्ष करून सदर काम सुरूच ठेवून उपविभागीय अभियंत्यांच्या नोटिसाला कोलदंडा देणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
आम्हाला मान्य नाहीये ते.
नाही, आता त्याच्यात काय आहे, जलजीवनचं काम सांगितलं की ते पूर्णवत होत आलेलं आहे. तुम्हाला मला तेच तेच पुन्हा सांगायला लागतं.
पूर्ण काहीच पूर्ण नाहीये.
तुमचं काय लाईन आहे, दोन लाईन एकत्र आहे.
हा चुक साहेब साहेब तुमचा अजूनही शब्द चुकतोय. पूर्णत्वास आलेला नाही.
हं.
त्यामध्ये गटराची ड्रेनेजची पाईप आहे, ती काढल्याशिवाय पूर्णत्वास होणार नाहीये.
जलजीवनचं काम आहे ते सुरू ठेवावं आणि यांनी पर्याय व्यवस्था करावी असं आपण स्पष्ट सांगितलेलं आहे.
ती पूर्णत्वास जाऊ शकत नाही त्याशिवाय.
मी स्वतः बघितलं, तीन फुटाच्या पेक्षा पण वरती होतं. त्यांनी काम कसं काय
तुम्ही त्यामधून
नाही, मी त्यांना ते
पूर्णत्वाला गेलं आपण कसं
जोपर्यंत गटाराची पाईप
सांगितलेलं आहे.
करू शकतो?
सेपरेट करत नाही तोपर्यंत ते पूर्णत्वास जाणार नाहीये.
आता मी स्वतः आलो होतो, जिथं जिथं तशी अडचण त्यांना सांगितलेलं की ते तीन फुटापेक्षा जास्त नाही.
मग तुम्ही तसं त्यांना त्याच्यामध्ये हे करा ना तुम्ही साहेब
ते आता मी तसं डेप्टी इंजिनियर सांगतो, डेप्टी इंजिनियर करतील त्यांना आदेश.
त्यांना समाधानकारक विशाल यांच्याकडनं उत्तर भेटणार नाही हे समजून घ्या तुम्ही.
नाही.
आता
बस मग खाली बस खाली
हा, त्रुटी दुरुस्त तेच तुम्ही.
आता बसायची तयारी ठेवायची.
बस की मग फिरवून घ्या थोडं रेकॉर्डिंग स्वतः पुढे घे.
हम्म हम्म.
राजेंद्र महाराज या की बोलू इथं.
पहिल्यापासून शूटिंग आहे. हा.
माझे नाव प्रदोष विलास काटकर, मी राहणार किरकसाल, तालुका माण, जिल्हा सातारा या गावचा रहिवासी असून आमच्या गावामध्ये राष्ट्रीय जलजीवन मिशन अंतर्गत हर घर जल योजनेचं जे काम चालू आहे त्या कामामध्ये सगळा भोंगळ कारभार चालू असून या किरकसालमध्ये जे आता काम चालू आहे जलजीवन मिशनचं, त्यामध्ये जी पाईपलाईन जी टाकण्यात आलेली आहे त्याच पाईपलाईनमध्ये राज्य सरकारचं सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत गटराचं सुद्धा म्हणजे ड्रेनेजचं सुद्धा काम त्याच पाईपलाईनमधून करण्याचा घाट घातण्यात आलेला आहे. तरी आमचा या दोन्ही कामांना एकत्र करण्याला पूर्णपणे विरोध आहे. कारण की एक योजना आहे केंद्र सरकारची, एक योजना आहे राज्य सरकारची, दोन्हीसाठी निधी वेगवेगळा आहे. सगळं वेगवेगळं असताना, टेंडरची प्रक्रिया वेगवेगळी असताना हे दोन्ही कामं एकात घाल करण्याचा घाट कशासाठी घालण्यात येतोय असा सवाल आमचा आहे. आणि आमची दुसरी मागणी अशी आहे, हे जी दोन्ही कामं ज्यांनी एकत्र केलेली आहेत त्या ठेकेदारांवरती कडक कारवाई करण्यात यावी, त्यांना ब्लॅकलिस्ट करण्यात यावं, त्यांची त्या अदा केलेली बिलं ती सुद्धा माघारी वसूल करून घेण्यात यावीत आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा. हा जनतेच्या, माझ्या गावच्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होणाऱ्या बाबतीतला विषय असल्या कारणामुळे आम्हाला आज धरणे आंदोलन करावं लागत, उपोषणाला बसण्याची गरज आलेली आहे. आमचा आज सकाळी बीडीओ साहेबांनी आमच्या गावामध्ये व्हिजिट दिली. बीडीओ साहेबांनी व्हिजिट दिल्यानंतर आम्ही त्यातून काहीतरी मार्ग निघेल या आशेने आम्ही त्यांची वाट पाहत बसलो, परंतु त्यांचा कोणताही आम्हाला पूर्णपणे क्लिअर असा काही त्यांचा मेसेज आलेला नाही, काही निरोप नाही. त्यांनी आम्हाला आमच्या जे प्रश्न आम्ही जे त्यांच्या पुढे जे मांडलेत त्याचं त्यांनी आमचं समाधान केलेलं नाही. त्यामुळं आम्ही आत्ताच्या घडीला उपोषणाला बसलोय.
नमस्कार, मी विशाल काटकर, किरकसाल गावचा रहिवासी आहे. माझ्या गावामध्ये राष्ट्रीय जलजीवन योजनेचं काम चालू आहे. सदर काम गावामध्ये बहुतांशी पूर्ण झालेलं आहे आणि या कामामध्ये गावामध्ये दुसरं एक अजून दुसरं काम आहे की जे सार्वजनिक गटार बांधकाम, हे काम सुद्धा याच कामामध्ये केलेलं आहे. आणि सदर दोन्ही कामं एका कामामध्ये वेगवेगळी कॉन्ट्रॅक्ट घेऊन सुद्धा दोन्ही कॉन्ट्रॅक्टरने संगनमताने केलेलं आहे. आमची एक मागणी अशी आहे की आम्ही बावीस तारखेला बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बीडीओ साहेब, गटविकास अधिकारी, पंचायत समिती दहिवडी यांना आम्ही निवेदन दिलं होतं. त्यानंतर आम्ही पंचवीस जुलैला उपोषणाचं निवेदन दिलं होतं आणि आज बीडीओ साहेब किरकसाल गावामध्ये आले होते. त्यांनी सदर कामाची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांना सर्व आम्ही गोष्टी प्रत्यक्षदर्शी सर्वांनी जाऊन दाखवल्या, त्यांना सगळे समजलं आहे. परंतु अजूनही त्यांच्याकडून आम्हाला कुठलाही रिप्लाय आलेला नाही. आणि आमचं उपोषणाचा हा पहिला दिवस असो, जोपर्यंत संबंधित ठेकेदारांवर कारवाई होत नाही, जोपर्यंत हे दोन्ही कामं वेगवेगळी केली जात नाहीत आणि संबंधित ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट केलं जात नाही, तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण मागे घेणार नाही. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.